नाही सर्वप्रथम सर्व देशवासियांना रमजान इत्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्ही जसं म्हणालात की महाविकास आघाडीच्या सीट शेअरिंगच्या का बाबतीत काही आमचं मत आहे तर डेफिनेटली प्रत्येक पक्ष संघटनेमध्ये हे असतं की जो जो कार्यकर्ता असतो त्याला प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या पक्षाला त्या ठिकाणी योग्य प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि तुम्ही जर बघाल तर मुंबईमध्ये मागील काळामध्ये आम्ही जवळपास पाच जागा लढायचो आणि नॅशनल एन सी पी जी आहे ती एक जागा लढत होती यावेळेला आमचं म्हणणं असं होतं की आमचीसुद्धा इक्वल भागीदारी आहे आणि आम्हाला सुद्धा इक्वल म्हणजे बरोबरीच्या त्या ठिकाणी सीट मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने सांगत होतो की कमीत कमी आमचं म्हणणं आहे की आम्हाला तीन सीटा मिळाव्यात आणि तीन सीटांमध्ये पण अशा सीटा असाव्यात ज्याच्यामध्ये कॅन्डिडेट आमच्याकडे होता इक्वेशन आमचे परफेक्ट होते आणि ज्या ठिकाणी सातत्याने आम्ही लढायचो अशा सीटं आम्ही बांधण्याचं काम केलं आणि याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नॉर्थ वेस्ट असेल साऊथ सेंट्रल असेल किंवा नॉर्थ सेंट्रल असेल या सीटं आम्ही बांगण्याचा सातत्याने प्रयत्न केला आणि आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे मधल्या काळामध्ये सगळ्या बैठका झाल्या आणि मी पार्शाली तुम्ही म्हणताय की नाराज आहे पण मी माझ्या पक्षश्रेष्ठींना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे माझं जे मत आहे मी पूर्वीसुद्धा सांगितलं बैठकीमध्ये सांगितलं झूम मिटिंगमध्ये सांगितलं त्यानंतर पत्र लिहून कळवलं आणि सातत्याने मी महाराष्ट्रामधले नेते असतील किंवा दिल्लीची आमची पक्षश्रेष्ठी असतील यांना आपली म्हणणं सांगितलं होतं आणि माझं हीच अपेक्षा होती की आम्हाला सीट शेअरिंगमध्ये जे आम्हाला हक्क पाहिजेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत भले काही आमचे नेते जरी गेले असले तरी पक्ष संघटना आमची पूर्णपणे मुंबईमध्ये मजबूत आहे काँग्रेस पक्षसंघटना ही काँग्रेसच्या पक्षशेषीने सांगितलेल्या निर्णयाला जे आहे ते एकनिष्ठेने जे आहे ते त्याचं पालन करते आणि म्हणून मला ही अपेक्षा होती की आम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी तीन सीटा मिळाव्या किंवा दोन सीटा मिळाव्या त्याच्यामध्ये आम्ही जे आहोत ते बरोबरीमध्ये आहोत आणि माझी ती अपेक्षा होती म्हणून साहजिक कसे आम्ही आमच्या पक्षाला सांगितलेलं आहे आमच्या पक्षाने भूमिका घेतली एकदा पक्षाने भूमिका घेतल्यानंतर पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करणं ही आमची नैतिक जबाबदारी आणि तुम्हालाही माहिती आहे की मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि म्हणून पक्षाने घेतलेल्या निर्णयाचा आम्ही त्या ठिकाणी स्वीकार केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही कामाला लावू आमचं काही म्हणणं असेल तर आम्ही आमच्या पक्षशिष्टीनाही जागा वाटप करताना कुठेतरी प्रदेशच्या नेत्यांनी घेतली अशी सुद्धा चर्चा आहे काय नाही माझं म्हणणं असंच आहे की मुंबईचं जे अस्तित्व आहे ना ते वेगळं अस्तित्व आहे आणि मुंबईच्या बाबतीत चर्चा करत असताना कुठे ना कुठे जी आम्हाला अपेक्षा होती जी संघटन म्हणून आम्हाला अपेक्षा होती कारण शेवटी पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना संघटनेच्या आणि कार्यकर्त्यांच्या पण काही अपेक्षा असतात आणि जो कार्यकर्ता झेंडा पक्षाचा उचलतो त्याला असं वाटतं की पक्षाला प्रतिनिधी मिळालं पाहिजे आणि त्यामुळे आमची भूमिका अशी होती की महाराष्ट्र महाराष्ट्रपदेश काही भूमिकेच्या बाबतीमध्ये कठोर भूमिका घ्यायला हवी होती आणि त्या ठिकाणी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती आता पक्षश्रेष्ठींकडे आम्ही आमचं म्हणणं सांगितलेलं आहे आणि पक्षश्रेष्ठींच्या नंतर सगळ्यांच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीच्या ज्या सीटा डिक्लेअर झालेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये जे आहे जसं आम्ही सांगितलं मध्ये पण मी की आम्ही आमचं म्हणणं सतत्याने सांगत आलो असं नाही की आज सांगतोय आम्ही आमचं या पूर्वी सुद्धा म्हणणं सांगितलेलं आहे झूम मिटिंगमध्ये पण सांगितलंय पत्राद्वारे पण सांगितलेलं आहे एकदा भेटून पण मी काही गोष्टी त्या ठिकाणी सांगणार आहे पण शेवटी मी पक्ष प्रोटोकॉल मानते पक्षाची एकनिष्ठता आणि पक्षाची शिस्तबद्धता ही मला वाटतं आणि विचारधारा कारण आमच्यासमोर खूप मोठं ध्येय आहे आम्हाला माहिती आहे डॉक्टर बाबाचं संविधान मांडणारी आम्ही त्यांचे अनुयायी मंडळी आहोत आणि त्यामुळे ह्या देशाचं यावेळेचं इलेक्शन हे आम्हाला माहिती आहे की खूप महत्त्वाचं इलेक्शन आहे या ह्या देशाची लोकशाही आणि संविधान मी सातत्याने हे वाक्य बोलते त्यामुळे आमच्या समोर देश हे खूप मोठं उद्दिष्ट आहे राष्ट्राला टिकलं पाहिजे देशाची लोकशाही आणि संविधान टिकलं पाहिजे ही आमची भूमिका आहे त्यामुळे आम्ही कामाला लागू आणि काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये कामाला लागेल याबद्दल माझ्या मनात कुठल्या त्या तरीच दुमत असत मुंबईची जी जागा आहे ती आपल्याला मिळावी यासाठी विनोद कोशाळकर सुद्धा आग्रही आहेत आणि त्याचा विचार व्हावा असं सुद्धा त्यांनी पक्षश्रेष्ठींना आहे ती जागा जर शिवसेनेला मिळाली तर त्या बदल्यात ही ही जागा आपल्याला मिळू शकते अशी सुद्धा चर्चा आहे नाही असं आहे की आता खूप चर्चांनी मला वाटतं त्यांनी त्या ठिकाणी ते लिस्ट जाहीर केलेली आहेत असं आहे की मला पण काही लोक त्यांच्यामध्ये भेटून गेले आणि त्यांनी असं त्यांचं म्हणणं सांगितलेलं आहे की आम्हाला लढण्याची इच्छा आहे जसं मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते की प्रत्येकाला लढण्याची इच्छा आहे कारण आम्ही सुद्धा मतदारसंघामध्ये सातत्याने बघितलं असेल की काँग्रेसच्या माध्यमातून साऊथ सेंटरमध्ये आम्ही कार्यक्रम केले आम्हाला सुद्धा वाटतं की आमचं खूप मोठं त्या ठिकाणी संघटन आहे नॉर्थ वेस्टमध्ये आमचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघटन आहे नॉर्थ ईस्टमध्ये आमच्या आमच्याकडे संघटन आहे त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे मी सक्षम उमेदवार त्यामुळे बिलकुल त्यांच्याबद्दल आमच्या मनात काहीही दुजाभाव नाहीये तेजस्विनीबद्दल मला खूप नितांत आदर आहे गोसाळतवांबद्दल सुद्धा मला नितांत आदर आहे पण शेवटी पक्षांनी काही निर्णय घेतल्यानंतर काही निर्णय हे स्वीकारावे लागतात आणि जेवढे आघाडी असते तेव्हा मी सातत्याने सांगते काही गोष्टी सॅक्रिफाईस पण काही गोष्टींचा त्याग पण करावा लागतो काही गोष्टी स्वीकारा पण लागतात आणि म्हणून मला असं वाटतं की त्या मला पण सुद्धा भेटून घेऊन गेल्या त्यांच्याबद्दल माझ्या मनात बिलकुल आदर आहे आणि जर तुम्ही अपेक्षा करता होत असेल तर आम्हाला काही त्याच्यामध्ये हे नाही आहे पण प्रश्न असा आहे की आता ते होणं शक्य नाही आपण चर्चेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता आलेलो आहोत काही गोष्टी आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगू की बाबा त्यांचं असं म्हणणं आहे आणि त्या म्हणण्याबाबतीमध्ये तुम्ही पक्षश्रेष्ठीच्या काही मंडळींनी त्यांच्या लोकांशी बोलून घ्या आणि त्याच्यामध्ये मार्ग निघत असेल तर त्यासारखी उत्तम गोष्ट नाही अशी जर चर्चा झाली आणि समजा त्यांनी पक्षश्रेष्ठी आणि त्यांनी जर चर्चा करून त्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये निर्णय घेतला तर आम्ही त्याचं स्वागत करू आम्ही काही त्यांच्या विरोधामध्ये असण्याचं कारण नाही पण ज्याला सीट मिळेल त्याला ती सीट निवडून देण्यासाठी सगळ्यांनी एकमेकांना मदत करावी ही सुद्धा भूमिका आमची आहे पण कुठेतरी ज्या काही जागा वाटपाची चर्चा सुरू होती त्या बैठकीत तुम्हाला बोलवलं नाही असं ऐकायला मिळत होतं मात्र नाना पटोले यांनी हा शब्द मुद्दा पुढे काढलाय प्रत्येक बैठक होतो मी प्रत्येक बैठकीला किती उपस्थित होते याची तुम्ही पण माहिती घेऊ शकता त्याच्यामध्ये काही लपून ठेवण्याचं गोष्ट नाही आहे आणि आम्ही आमची भूमिका मुंबईच्या माध्यमातली त्यांना ऑलरेडी सांगितलं होती की आम्हाला कुठल्या सिटांच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं आहे आणि आम आम्ही आमची भूमिका पहिल्या दिवसापासून आजपर्यंत बघा आम्ही बदललेली नाही आहे आणि मलाही अपेक्षा आहे की भिवंडी असेल सांगली असेल किंवा दक्षिण मध्य मुंबई असेल किंवा उत्तर पश्चिम असेल या सगळ्या सीटांच्या बाबतीमध्ये आम्ही सातत्याने भूमिका मांडलेली आहे मुंबईच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं असं आहे की मुंबईच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना त्याची पूर्व चर्चा आम्ही ऑलरेडी केलेली आहे आणि कुठल्या सीटांमध्ये आपण आहोत आणि शेवटी आमचं एकच म्हणणं होतं की आपलं नक्की क्रायटेरिया काय असला पाहिजे आपला क्रायटेरिया हा जिंकणं आहे आणि जिंकण्यासाठी जो उमेदवार जिथे योग्य आहे त्याला ते तिकीट दिलं पाहिजे ही सातत्याने आमची भूमिका आहे आमचं कोणाला काय असं म्हणण्याचं कारण नाही पण शेवटी जसं मी तुम्हाला सांगितलं की पक्ष शिस्त आम्ही पाळतो मी अपेक्षा करते की मुंबईच्या डिसिजन जे आहेत त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून चांगल्या होऊ शकल्या असतात ज्या मला असं वाटतात आल्याच्या नंतर काल मुंबई काँग्रेसची एक बैठक होणार होती त्या बैठकीला तुम्ही देखील होतात मात्र ती बैठक रद्द झाली आणि एकंदरीत जे कार्यकर्ते होते त्यांनी असा निर्णय घेतला आहे की एक ते दोन दिवसांमध्ये ते थेट अध्यक्षांना पत्र लिहिणार आहेत की नाना पटोले यांची हकालपट्टी करा नाना पटोले यांचा राजीनामा तुम्ही मागा हे त्याबद्दल मला काही माहित नाही मी ऑफिसमध्ये येते आणि ऑफिसमध्ये प्रत्येकाला माहिती आहे की दोनच्यानंतर मी ऑफिसमध्ये भेटते त्यामुळे कदाचित कार्यकर्ते आले असतील आणि तुम्ही सुद्धा बघताय की आज माझं शिफ्टिंग झालेलं आहे घराचं म्हणजे ऑलमोस्ट शिफ्टिंग झालेलं आहे त्यामुळे मला माहिती आहे की मी काल येऊ शकले नाही असं काही नाही आणि असं काही असेल तर मला मला कल्पना नाही त्याच्याबद्दल माहिती घेते जाणीवपूर्वक नेत्यांनी बैठकीपासून दूर ठेवलं मला असं एकच सांगायचंय की आता ज्या गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये आणि त्याच्या जसं मी तुम्हाला सांगितलं की आमचं जे म्हणणं आहे ते मी पक्षश्रेष्ठींना ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि जसं मी सांगते की पक्षाची शिस्तता पाळणं कारण मला सुद्धा माहिती आहे की ज्या तऱ्हेने आम्ही साऊथ सेंटरमध्ये काम करत होतो किंवा तुम्हाला सुद्धा माहितीये की पूर्णपणे इतिहास साऊथ सेंटरचा सा बघितला तो आम्हाला फेवरेबल होता तर आम्ही आमची सीट मागणार जसं मी सांगितलं की प्रत्येक कार्यकर्ता तो झेंडा उचलतो मला असं वाटतं की पक्षाने तिकीट द्यावं पक्षाने आ, साथ द्यावी आणि पक्षाने त्यासाठी फाईट करावी त्या चुकीचं काय आणि एकदा पक्षाने निर्णय घेतल्यानंतर पक्षाचा निर्णय पालन करणं त्याची शिस्तपद्धत म्हणून कार्यकर्ता म्हणून काम करणं हे सुद्धा एक पक्ष कार्यकर्ता म्हणून भूमिका असली पाहिजे आणि ते आमची आहे काही नाना पटोले यांच्या परवाघाडीच्या रात्री अपघात आणि त्यांनी असं आहे की यामागे हातपात आहे आणि त्यावरच संजय चित्रात म्हणतो की कदाचित ते संजय रावतांचा यामध्ये हात असू शकतो कारण ते त्यांचं त्यांच्याशी जास्त जमत नाही हे मला वाटतं ही घटना दुर्दैवी कोणाचं ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यावरती राजकीय चर्चा होणं आणि त्याच्यामध्ये विरोधकांच्याबद्दल कसे कसे स्टेटमेंट करणं मला वाटतं थोडं सरकारने संवेदनशील होण्याची आवश्यकता आहे अशा तऱ्हेच्या स्टेटमेंट करणं एखाद्याचा अपघात झाल्यानंतर त्याच्या जीवाला धोका होता त्याच्या मागे कुटुंब आहे त्याच्या मागे बाकीच्या यंत्रणा आहेत आणि अशा वेळेला तुम्ही अशा घटना झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये जर राजकारण करत असाल तर महाराष्ट्र कुठे घेऊन चाललंय तुम्ही दुर्दैवाने आजकाल मी राजकारण बघते इतकं व्हेंडिक्टिव्ह झालेलं आहे आणि राजकारणमध्ये ज्या तऱ्हेने बोलण्याची परंपरा नव्याने सुरू झालेली खूप म्हणजे मला चुकीची परंपरा वाटायला लागली महाराष्ट्राचे राजकारण हे स्वच्छ पारदर्शक आणि महाराष्ट्राचे राजकारण खूप प्रगत असलेलं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्राचं राजकारण आहे राजकारणाकडे बघत असताना सुद्धा वैयक्तिक माणूस म्हणून सुद्धा त्या व्यक्तीकडे बघितलं गेलं पाहिजे ही येणाऱ्या काळात भूमिका ठेवावी असं मला संजय शिरसाटांना सल्ला द्यायचा आहे ताई काल बातम्या सुरू होत्या की तुम्ही उद्धव ठाकरेंना भेटायला जाणार नाराजी संदर्भात तुम्ही बोलला तिथं काय नक्की नाही असं आहे की त्यांना भेटायला आम्हाला कोणी पण आमचं म्हणणं असं आहे की आम्ही आमच्या पक्षाकडे आमचं म्हणणं मांडणार पक्ष त्यांचा पक्ष म्हणून त्यांनी योग्य भूमिका घेतली आमचा पक्ष म्हणून आम्ही आमच्या पक्षाकडे आमची भूमिका मांडणार आणि आमच्या पक्षाने आमच्या भूमिका घ्या ऐकायला पाहिजेत त्यांच्याबद्दल नितांत आदरेकर त्यांच्याशी बरोबर मी मंत्री म्हणून काम केलेलं आहे मुख्यमंत्री ते त्यावेळेला होते आणि त्यांचं काम करण्याची पद्धत मला माहिती आहे त्यांचा स्वभाव मला माहिती आहे त्यामुळे त्यांना जाऊन भेटण्यामध्ये काय गैर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना नक्कीच आम्ही भेटू पण मी काल त्यांना भेटलेले नाही मला माहीत नाही ही कुठून न्यूज आल्या म्हणजे मित्र आजच्या पेपराच्या काही न्यूज ऐकून आश्चर्यचकित झाले की एक्स वाय झेड ना सचिन सावंतांना ताई भेटल्या ता नाहीत अरे सचिन सावंत काही पत्रकार इथे बसले त्यांच्यावर आम्ही बसून एकत्र खाल्लो पिल्लं चहा पिलो, पिलो काही बरोबर काही खाल्लेलं आहे आणि अशा असताना आमच्या गप्पा चालू असताना मी सांगते माझं आज शिफ्टिंग चाललेलं आहे घराचं पण त्यात मी बिझी असताना सुद्धा काही लोकांनी अशा गप्पा चालवल्या की सचिन सावंत आले आणि त्यांना वर्षातही भेटल्या नाहीत राजकारणामध्ये बिलकुल काही गोष्टीच्या बाबतीमध्ये आमचं मतभेद असू शकतात काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगू सांगतो पण याचा अर्थ असा नाहीये की कारण छोटी छोटी पक्षानिष्ठा आणि पक्ष बद्दल आमची आत्मीयता आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना मला वाटतं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि माहिती न घेता गोष्टी पसरवणं हे सुद्धा कुठे ना कुठे काल आणखी एक आता जोडणी बातमी आली की तुम्ही मातोश्रीवर जाणार आहात मातोश्रीवरून तुम्हाला फोन आलेला आहे नेमकं या सत्य काय आहे मी सांगितलं आताच तुम्हाला जे सांगायचं ते मी सांगितलं उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे तर ह्या सगळ्या नाराजी नाट्यावरून आता सरकारकडून देखील टीका केली जात आहे महायुतीमध्ये नेत्यांचं असं म्हणणे की महाविकास आघाडीमध्ये एकजूट नाहीये काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये वाद सुरू झालेला आहे त्यामुळे येत्या निवडणुकीच्या काळामध्ये देखील हे दुभंगलेले दिसतील पहिलं तर हे नाट्य नाहीये मी कोणालाही काहीही त्या ठिकाणी बोललेले नाहीये त्यामुळे हे नाराजी नाट्यता असण्याचा प्रश्न नाही ही आमची एक भूमिका आहे एक पक्ष संघटना म्हणून अध्यक्ष म्हणून वर्षा गायकवाडने मांडलेली भूमिका आहे तिच्या पक्षाच्या प्रति मांडलेली भूमिका आहे आम्ही आमच्या पक्षाला आमची काय भूमिका सांगायचं तर सांगतो कारण शेवटी कार्यकर्त्यांना न्याय देणं हे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी पहिली गोष्ट आणि महायुतीमध्ये आज दोन पक्षाची काय अवस्था आहे हे मी सांगायची गरज नाही ना आज कल्याणच्या सीटसाठी पण भाजपाला येऊन पुढं बोलावं लागतं उपमुख्यमंत्री महोदयांना बोलावं लागतं त्यासारखं काय असू शकतं मला सांगा ना म्हणजे अध्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या सीटला सुद्धा बोलायला त्यांना यावं लागत असेल तर कुठे चाललेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी स्वतःमध्ये बघावं आज दोन्ही पक्षांची अवस्था काय महायुतीमध्ये मी सांगायची गरज नाही शिवसेना एकनाथ एकनाथ शिंदेसाहेब ग्रुप असेल किंवा त्या ठिकाणी दुसरी शिव एन सी पीचा जो अजितदादा ग्रुप असेल यांना विचारतात का मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाकडे स्वतःकडे उमे उमेदवार नाही मुंबईमध्ये आज तुम्ही बघाल तर त्यांच्या दोन्ही ठिकाणी चाललेले आहे की कुठे उमेदवार द्यायचा आता ज्या ठिकाणी आपण बसला तिथे अजून उमेदवार झालेला नाही साऊथ मुंबईमध्ये अजून त्यांना उमेदवार भेट त्यांचा उमेदवार येणार आहे की दुसऱ्याचा उमेदवार आणि ह्याच्यामध्ये शासकता आहे आणि मला असं वाटतं की आपल्या पक्षा पक्षाकडे स्वतःच्या पक्षाकडे त्यांनी लक्ष दिलं तर जास्त भर होईल आमच्यामध्ये एकता आहे आणि जसं मी सांगितलं की काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये आमचं मत असू शकतं कारण कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला मांडण्याचं एक प्लॅटफॉर्म असतं त्याचा पक्ष असतो पण त्याच्यानंतर जेव्हा पक्षाने निर्णय घेतल्यानंतर आम्ही एकत्रपणे काम करणार आहोत आणि जसं मी सांगितलं की आमचे जे नाते आहेत किंवा आमचे जे संबंध आहेत ते चांगले आहेत आणि तर एकाबद्दल याबद्दल आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे परिस्थितीमध्ये ज्या काही जागा वाटत झाल्या महाविकास आघाडीच्या तुम्ही आणि मुंबई काँग्रेस आता प्रचार करायला तयार हंड्रेड पर्सेंट जो पक्ष निर्णय घेणार त्याच्यावर वर्षा काय करत मला काँग्रेसचे कार्यकर्ते मी पण छोटे कार्यकर्ते कार्यकर्ता म्हणून जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेणं जो पक्ष निर्णय घेणार त्याच्यावर आम्ही बघा अजूनही पक्ष निर्णय घ्यावा भूमिका तुम्ही नाही बिलकुल नाही आता काय आता पक्षाने निर्णय घेतलेला आहे काही बाबती आमचं म्हणणं असेल ते आम्ही जाऊन पक्षाला सांगू की बाबा असं असं आमचं म्हणणं आहे एकदा आणि त्याच्या बाबतीमध्ये आमच्या मतामध्ये कुठलंच मत नाही आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही कामाला लागू दक्षिण मध्य मुंबई तुम्ही आग्रही आहात की विषय असं आहे की आता विषय मला वाटतं की खूप आता या विषयावर चर्चा झाली आणि खूप या विषयावरती आमची आता मला वाटतं आता आता आपण जाऊया काही राजकीय मुद्दा तुम्हाला विचारायचे काही मोदींनी टीका केलेली आहे इंडिया आघाडीला त्यांच्या पापाची शिक्षा द्या असं म्हणते मोदी साहेबांना आता त्यांना माहिती आहे सर्वांना की काय त्यांच्याबद्दल बोलायचं ज्या तऱ्हेने ह्या देशामध्ये आज त्यांचे एक एक, एक, एक स्टेटमेंट येत आहेत किंवा त्यांनी काँग्रेसचा जो सर्वसामान्याचा जाहीरनामा काँग्रेसने दिला जो महिलांचा दिला जो कष्टकऱ्यांचा दिला जो युवकांचा दिला त्याला काहीतरी नाव हो दिलं मला फक्त एकच प्रश्न त्यांना विचारायचा आहे की जातीवादाच्या पलीकडे आजपर्यंत त्यांनी केलं काय या ठिकाणी या देशामध्ये आज चीनचा प्रश्न आहे आज मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न आहे ज्या प्रश्नावर बोलायला पाहिजे त्या प्रश्नावर ते बोलतच नाही आता त्यांनी दहा वर्ष झाले देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सांगावं की त्यांनी काय केलेलं आहे त्यांनी सांगावं की युवकांसाठी काय केलेलं आहे नोकऱ्या किती दिलेल्या आहेत महागाईवर त्यांनी बोलावं त्यांनी त्या ठिकाणी महिला अत्याचारावर बोलावं त्यांनी भ्रष्टाचाराबद्दल बोलत असताना त्यांनी सांगावं की त्यांनी त्यांच्या लोकांवरती किती कारवाई केल्या आणि ज्या लोकांवरती कारवाई झाल्या त्यांच्याकडे गेल्यानंतर ते स्वच्छ कसे झाले त्यांना मूलभूत प्रश्नाबद्दल बोलवू द्या ना आता दहा वर्ष झाली ना तर तुम्हाला देशाचे प्राईम मिनिस्टर बनून तुम्ही किती दिवस काँग्रेस नेहरू गांधी आता गा तुम्ही तुमच्याबद्दल बोला तुमच्या प्रश्नांची वाटतं येणाऱ्या काळामध्ये त्या जनतेने त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही काय केलं गडकरी पण टीका करतायत की काँग्रेसनं संविधान तोडण्याचं पाप केलंय ऐंशी वेळा काँग्रेसने संविधानाला तोडलं या देशामध्ये महामहिम राष्ट्रपती महिला झाल्या प्रतिभाताई पाटील त्याच्यानंतर आता द्रौपदी मुर्मू झाले दुर्दैवाने तुम्ही ज्यावेळी संसदचं ओपनिंग करता तुम्ही महिला राष्ट्रपतीला बोलवत नाही का बोलवत नाही का तर महिला आदिवासी नाही तुम्ही त्या महिलेला भारतरत्नाच्या पुरस्काराच्या वेळेला उभं करता हा आम्हा महिलांना किती दुःख होतं तुम्ही समजू नाही शकणार एक तर आदिवासी महिला आणि तुम्ही तिला उभं करता मंदिरात जाता तुम्ही तिला बाहेर घेता तुम्ही नवीन संसदेचं ओपनिंग करता तुम्ही जे प्री हंबल त्याच्यामध्ये दोन शब्द तुम्ही गाळता तुम्ही देशामध्ये संसदेमध्ये ज्या संसदेचा आम्हाला फार अभिमान आहे त्या संसदेमध्ये एक माणूस तुमच्याकडचा उभा राहतो आणि जातीवाचक शब्द दुसऱ्याला बोलतो तुम्ही त्याच्यावरती कारवाई करत नाही तुम्ही काय करता तुम्ही त्या संसदमधल्या माणसाला एका प्रमोशन देऊन त्याला कबड्डी असोसिएशनचा प्रमुख करता तुम्ही जे महिला राष्ट्राला पुरस्कार आणताय त्या महिलेच्याबद्दल जे कारवाई करायला पाहिजे त्या पुरुषाबद्दल तुम्ही त्याची सांसद म्हणून त्याची हाकलपट्टी नाही केली दुसरा सगळ्यात महत्वाचं ज्यावेळेस संसदेमध्ये लोक घुसले त्यावेळेस तुम्ही कोणाला सस्पेंड केलं ज्यांनी प्रश्न विचारले की लोक संसदेमध्ये कशी घुसली सुरक्षेच्या बाबतीत प्रश्न विचारला गृहमंत्र्यांनी उत्तर देण्यापेक्षा त्यांनी पहिल्यांदा एवढ्या नंबर नंबरमध्ये खासदार केले कोणी संसदमध्ये का खासदार सस्पेंड केले काँग्रेसने नाही केले भाजपाने केले त्यामुळे कोण ह्या देशाच्या संसदेचा मानत होतं किंवा कोण ह्या देशामध्ये जे आहे संविधान मानतं हे जगाला सांगायची गरज नाही सर्वांना माहिती आहे की लढाई देशासाठी आणि संविधानासाठी धन्यवाद